सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 19 मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवारांना जोरदार प्रतिसाद मिळत आहे. श्रीनिवास कर्ली, पवन देसाई, प्रियांका विटकर आणि सुनंदा जमादार यांनी रविवारी देसाईनगर, शांतीनगर चौक, नई जिंदगी परिसरात घराघरात जाऊन प्रचार केला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहीण योजनेचा उल्लेख करत या महिलांसाठी आणखी निधी मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. प्रभाग 19च्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. मतदान अवघ्या 4 दिवसांवर आल्याने प्रचाराने चांगलाच वेग घेतला आहे.
मी नगरसेवक श्रीनिवास कर्ली. आज शोभादेवी नगर, विष्णुनगर या स्वागतनगर भागात आम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी होम टू होम करत आहोत. या ठिकाणचे कार्यकर्ते आम्हाला या ठिकाणी लाभल्यामुळे त्या कार्यकर्त्यांसोबत हिंदू मुस्लिम सगळे एकत्र येऊन आम्ही शोभादेवीनगर विकास करण्याचा या ठिकाणी त्या त्या भागात ज्यावेळेस जात होतो त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि भाजप आणि धनुष्यबाण ह्या दोघात लढत असल्यामुळे आम्ही धनुष्यबाणासोबत राहू असे प्रत्येक ठिकाणी त्यांचं उत्स्फूर्त प्रतिसाद त्या भागातून मिळत आहे. त्याबद्दल मी सगळ्या या भागातल्या मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात जसं पाहिजे तसं ह्या ठिकाणी विकास व्हायला पाहिजे होतं, पण विकास या ठिकाणी खूप कमी प्रमाणात असल्यामुळे त्यांचं फक्त एकच अट आहे की निवडून आल्यावर पहिला बजेट प्रत्येकांचा जो असेल तो या ठिकाणी आम्हाला द्या आणि या भागाचा विकास तुमच्या नीलमनगरला ज्या पद्धतीनं विकास झालेला आहे त्या त्या तुलनेत आम्हाला विकास करून द्या असे या ठिकाणी सांगण्यात आले. आम्हीही त्यांना सांगितलं, मी अभ्यासू नगरसेवक, 3 वेळा नगरसेवक असून सभापती झालो आणि महापालिकेत सभागृहनेता भूषवलो, तुमच्यावर विश्वास आहे आम्हाला, म्हणूनच आम्ही तुमच्या पाठीशी राहू असे अनेक लोकांनी या ठिकाणी शब्द दिले. त्याबद्दल मी त्या मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि शोभादेवी विष्णुनगर परिसरातील मतदारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
मी पवन इराण्णा देसाई, शिवसेना धनुष्यबाण एकनाथभाई शिंदे यांचा अधिकृत उमेदवार. आम्ही चारही उमेदवार इथं उपस्थित आहोत. आम्ही इथं आमचे काका लक्ष्मण काका दिंडूर यांना मानणारा वर्ग या परिसरात भरपूर आहे. यांना घेऊन आम्ही डोअर टू डोअर प्रचारासाठी आम्ही उतरलेलो आहे. इथं लोकांची भरपूर काही अपेक्षा नाही, कारण की इथं शोभादेवीनगर, विष्णुनगर हे प्रभाग 19ला सर्वप्रथम यावेळेस जोडलं गेलेलं आहे. इथं अनेक लोकांचे दुर्लक्ष झाले आहेत. यांची मूलभूत गरजा आहेत फक्त म्हणजे रस्ता, वीज आणि पाण्याची एवढीच यांना एवढीच अपेक्षा आहे. एवढी अपेक्षा आम्ही त्यांना पूर्ण करू हा शब्द दिला आहे व इथल्या सगळ्या लोकांनी, सगळ्या नागरिकांनी आम्हाला भरभरून मताचं प्रेम दिल असा आशा व्यक्त केली आहे आणि लोकांनी आम्हाला खात्री दिली की आम्ही तुम्हाला या भागातला भरभरून लीड देईन असं लोकांनी शब्द दिला आहे. ते लोकांनी आम्हाला निवडून आणल्यानंतर आमची काही जबाबदारी आहे की इथले सगळे मूलभूत गरजा येणाऱ्या 6 महिन्यात आम्ही सगळे मार्गी लावू असा आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे.